नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
कधी ना कधी आपल्या प्रत्येकाच्याच घरी ब्रेड आणला जातो. त्या ब्रेडपासून आपण नाश्ता करतो आणि त्यामधूनच 4 ते 5 ब्रेड हे शिल्लक राहतात. तुमच्याकडे जर असे 4 ते 5 ब्रेडचे स्लाईस शिल्लक राहिले तर तुम्ही हा नाश्ता करू शकता. अगदी झटपट होतो आणि कमी साहित्यातसुद्धा हा चटपटीत नाश्ता तयार होतो. चला मग कसा करायचा ते बघूया. इथे माझ्याकडे 4 ते 5 ब्रेडचे स्लाईस शिल्लक राहिलेले होते, ते आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मिक्सरमध्ये आपल्याला हे ब्रेडचे स्लाईस असे तुकडे तुकडे करून याच्यामध्ये घालायचे आहेत आणि ह्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे. हा नाश्ता करण्यासाठी आपल्याला खूप जास्त साहित्याची गरजसुद्धा लागत नाही आणि अगदी हा नाश्ता झटपट तयार होतो. यासाठी आपण बटाटे किंवा मैद्याचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा हा नाश्ता छान एकदम क्रिस्पी आणि खूप टेस्टी तयार होतो. तर आता आपण याला मिक्सरमधून प्लस मोडवरती छान बारीक करून घेतलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता बघा, ब्रेड क्रम्स इथे आपला तयार झालेला आहे. तर यापासून तुम्ही ब्रेड क्रम्ससुद्धा करू शकता. तर इथे मी 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे, 2 चमचे यामध्ये इथे मी बेसन घेतलेलं आहे. तर बेसन छान बाइंडिंग येण्यासाठी आणि रवा आपण घेतला छान क्रिस्पीपणा येण्यासाठी. तर इथे मी अर्धा चमचा ओवा घातलेला आहे, अर्धा चमचा याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे, 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे, काळी मिरी पावडर इथे मी अर्धा चमचा घातलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे आणि इथे मी अर्धा चमचा ऑरिगॅनो घातलेला आहे, त्यामुळे छान असं चटपटीत चव येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स ऑरिगॅनोमुळे मस्त एकदम चटपटीत चव यामध्ये येते आणि यामध्ये आपण चाट मसालासुद्धा यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे चटपटीत चव तर येतेच पण खाण्यासाठी खूप जास्त टेस्टीसुद्धा लागतो. तर इथे आपल्याला यामध्ये भाज्या ॲड करायच्या आहेत. इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आलं घातलेलं आहे, तर आल्याचे एकदम छान बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही किसून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर कोबी घेतलेली आहे, कोबीसुद्धा आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो घेतलेला आहे, त्याचबरोबर इथे मक्याचे दाणे मी वाफवून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर भाज्या तुम्ही इथे तुमच्या आवडीच्या यामध्ये घालू शकता, जसं की गाजर, बीट घातलं तरी चालेल किंवा शिमला मिरची याच्यामध्ये बारीक कट करून घातलीत ना तरीसुद्धा चालेल. तर सगळं साहित्य आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी न घालताच आपल्याला हे 10 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर याला छान असं पाणी सुटेल. यामध्ये आपण सगळे मसालेसुद्धा घातलेले आहेत, मीठसुद्धा घातलेले आहे, त्यामुळे या भाज्यांनासुद्धा छान पाणी सुटेल. तर इथे आपण 10 मिनिटासाठी हे साईडला ठेवून देऊया.
तर इथे आपले 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. छान आपल्या मिश्रणाला मस्त पाणी सुटलेलं आहे बघा. आपण ज्या भाज्या घातल्या होत्या ना त्याला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि बाइंडिंगसुद्धा छान होतं आहे, त्यामुळे आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार नाही. तुम्ही ते बघू शकताय बघा, छान मळून घ्यायचं आहे आपल्याला हे आता एकजीव सगळं करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकताय बघा, पाणीच न घालतासुद्धा आपल्याला हे छान एकजीव होते. जर तुम्हाला वाटलं की तुमचं मिश्रण जास्त कोरडं आहे तर तुम्ही इथे 2 ते 3 चमचे पाणी ॲड करू शकता, पण पाणी जास्त घालायचं नाही आहे, अगदी थोडंच आपल्याला पाणी लागणार आहे. फक्त 2 ते 3 चमचे पाणी घातलं ना तर सगळं हे छान मिसळून येईल. तर तुम्ही ते बघू शकताय बघा. तर इथे आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार नाही आहे. जर तुम्हाला वाटलं तुमचं मिश्रण खूप जास्त कोरडं आहे तर तुम्ही 2 ते 3 चमचे पाणी घालू शकता. तर सगळं छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, छान इथे मळून झालेलं आहे आणि सगळं मस्तपैकी एकदम असा गोळा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये हा नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडंसं हाताला तेल लावलेलं आहे. आता आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि इथे मी टिक्कीचा आकार देत आहे. तुम्हाला जो हवा असेल ना आकार तो तुम्ही याला देऊ शकता. लांबट आकार द्यायचा असेल, चौकोनी आकार करायचे असतील तर तुम्ही ते करू शकताय बघा. छान बाइंडिंग होते बघा, कुठेही क्रॅक जात नाही आहे. मस्त एकदम आपले हे टिक्की तयार झालेले आहेत. पटापट या टिक्क्या अशा तयार होतात आणि या टिक्क्या करण्यासाठी आपल्याला खूप जास्त साहित्याची गरजसुद्धा नसते. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकीच्या टिक्क्यासुद्धा इथे करून घेते आणि त्यानंतर इथे मी शेलो फ्राय करून घेणार आहे. जर तुम्हाला सकाळी हा नाश्ता करायचा असेल ना तर तुम्ही याची तयारी रात्रीसुद्धा करून ठेवू शकता. अशा आपल्याला टिक्क्या तयार करून ठेवायच्या आहेत रात्री आणि सकाळी आपल्याला ह्या शेलो फ्राय करायच्या आहेत तरीसुद्धा चालतील. अगदी झटपट आणि पटकन हा नाश्ता तयार होईल. दिसायलासुद्धा काय भारी दिसतोय बघा. तर सगळं मी अशाच पद्धतीने ह्या टिक्क्या मी करून ठेवल्या आहेत बघा. आता आपल्याला शेलो फ्राय करून घ्यायचं आहे. ते गॅसवरती इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला अगदी थोडं तेल टाकायचं आहे. जास्त तेलाचा वापरसुद्धा इथे करायचा नाही आहे. अगदी थोडं तेल घालून आपल्याला हे शेलो फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही याला डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण इथे मी शेलो फ्राय करून घेतले, त्यामुळे मस्त एकदम टिक्की आपली छान क्रिस्पी आणि कुरकुरीत व्हायला मदत होते. तर लो फ्लेमवरती आपल्याला पहिल्यांदा हे छान तळून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे आणि दोन्ही साईडून छान खरपूस होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, एक बाजू छान अशी फ्राय झालेली आहे आणि कलरसुद्धा काय भारी आलेला आहे बघा, मस्त आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान टेस्टी लागतात. तर तुमच्याकडे सुद्धा ब्रेड आणल्यावरती जर ब्रेड शिल्लक राहिले असतील तर तुम्ही असा छान मजेदार नाश्ता करू शकता. मुलांनासुद्धा खूप जास्त आवडेल. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, मस्त एकदम चटपटीत नाश्ता खाण्यासाठी आपला इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळं काढून घ्यायचं आहे. मस्तपैकी सॉसबरोबर हा नाश्ता तुम्ही खाऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी झटपट तयार होणारा हा नाश्ता एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.